नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या युट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 18 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती आवक आली आहे 3771 क्विंटल, किमान दर 3800 रुपये, कमाल दर 3935 रुपये, सर्वसाधारण दर 3867 रुपये जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती रिसोड आवक आली आहे 1011 क्विंटल, किमान दर 3520 रुपये, कमाल दर 3980 रुपये, सर्वसाधारण दर 3750 रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर आवक आले 51 क्विंटल, किमान दर 3885 रुपये, कमाल दर 4040 रुपये, सर्वसाधारण दर 4000 रुपये जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती मेहकर आवक आले 550 क्विंटल, किमान दर 3200 रुपये, कमाल दर 3975 रुपये, सर्वसाधारण दर 3750 रुपये जात आहे लोकल सोयाबीन.